महानगरपालिका समोर आम्ही घंटानाद सुरू केलाय, कारण हे नाशिक शहर माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्र फडणवीस साहेबांनी नऊ वर्षापूर्वी दत्तक घेतलेलं होतं आणि या नाशिकच्या सगळ्या समस्या सोडू, परंतु आजची परिस्थिती अतिशय वाईट आहे. आम्ही विरोधाला विरोध करत नाहीये, तर विरोधक म्हणून बोलत नाही, परंतु या नाशिक महापालिकेच्या अठ्ठावीस समस्या आम्ही इथं दिलेल्या आहेत, तुम्हाला देतो आम्ही त्या. कारण या नाशिक शहराला अगदी थोडक्यात सांगतो, नाशिक शहराला प्यायला पाणी नाही हो. लोक मोर्चे काढतायत, अंडा मोर्चे काढतायत, आंदोलने करतायत, टँकरने विकत पाणी घेतायत, त्याच्यापेक्षा काय वाईट परिस्थिती असणार आहे. या शहरातले खड्डे बुजवले जात नाही. आम्ही आयुक्त मॅडमला वेळोवेळी निवेदन दिले, ते आमचा कधीच विचार करत नाही. त्यांना वाटलं येताना जातात. आज त्यांचा निषेध आहे हा या सरकारचा आणि मॅडमचा, महापालिकेच्या आणि सिंहस्थ कुंभमेळ्यातले जेवढे अधिकारी आहेत त्यांचा निषेध आहे. सिंहस्थ कुंभमेळा दीड वर्षावर आलाय, एकतरी काम सुरू आहे का तुम्हीच सांगा पत्रकार बंधूंनो. गोदावरी, वालदेवी, दारणा, नंदिनी या नद्या प्रदूषण मुक्त व्हाव्या. अनेक वर्षापासून अनेक संघटना, एन जी ओ काम करतायत, एकही वेळा ऐकलं जात नाही, काही ऐकलं जात नाही. लोकांना पाणी देते नाही, रस्ते देते नाही, लाईट देते नाही, स्ट्रीट लाईट देते नाही, ड्रेनेज देत नाही, पाणी देत नाही. मग काय करता तुम्ही? एक बाराशे कोटी रुपये इथं जीएसटीचे येतात या महापालिकेला, आणि मग पैसे जातात कुठं? जर काम होत नाही तर जनता कर भरते, ते पैसे कुठं जातात? आणि लोकांना सुविधा देणार आहे का नाही? सिंहस्थ कुंभमेळ्याचं नाव सांगून सिंहस्थ कुंभमेळा मेळा म्हणतात आणि शेतकऱ्यांचे सुद्धा ज्या जमिनी गेल्यात सिंहस्थ करण्याच्या जागा त्यांना पैसे देत नाही. खरं तर पाचशे एकरची मागणी केली आहे साधू संतांनी. आम्ही सव्वीस आखाडे फिरलो सगळे पदाधिकारी, सव्वीस आखाड्यामध्ये सगळे साधू संत इतके नाराज आहे, इतके बोलले, पण ते म्हणे आम्ही ओपन बोलू शकत नाही, भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे, ते आम्हाला त्रास देतील. अहो साधू संत सुद्धा घाबरायला लागले. या देशामध्ये प्रत्येक माणूस भयभीत झालेला आहे आणि हे सरकार सांगायचं भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश. अरे कसला भ्रष्टाचार मुक्त देश आणि भयमुक्त देश? अरे इतके लोक घाबरू नये. या महिला सुद्धा रस्त्याने चालायला घाबरतायत. किती बलात्कार, चोऱ्या, माऱ्या, खून, दरोडे, काय चाललंय या नाशिकमध्ये? आणि त्यांना जाग आणण्यासाठी आज आम्ही इकडे घंटानाद केलाय.
हे म्हणून त्यांचा निषेध आहे हा. त्यांचा निषेध करतोय आम्ही. आणि या निषेधासाठी आणि अठ्ठावीस मागण्या जर मागण्या झाल्या, मान्य झाल्या नाही, आम्ही वेगवेगळे आंदोलन शांततेच्या मार्गाने करणार आहे. त्यांना आम्हाला लोकशाही मार्गाने करणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, घटनेचे अधिकार दिले, त्या अधिकाराने आम्ही आंदोलन करणार आहे आणि त्यांचा निषेध करणार. जय श्रीराम.